Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Domestic Violence. Domestic Violenceचा मराठीत अर्थ घरगुती हिंसा किंवा घरात हिंसक किंवा आक्रमक वर्तन, ज्यात सहसा जोडीदारकडून हिंसक अत्याचार होतो. Domestic Violenceला आपण वाक्यात बघूया. पहिला वाक्य आहे, Women are still becoming victims of domestic violence. दुसरा वाक्य आहे, She has filed a complaint against her husband for domestic violence. तिसरा वाक्य आहे, Domestic violence is a regular occurrence in some families. चौथा वाक्य आहे, He was arrested for assault and domestic violence.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.